काळजाचा हाक असते आई, निशब्द जाग असते आई, अंतराचे गूढ असते आई, ईश्वराचे रूप असते आई. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच इथे उपस्थित मान्यवर व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आईविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. आई म्हणजे काय? आई म्हणजे ममता, तसेच आई म्हणजे आत्मा आणि आई म्हणजे ईश्वर, या दोघांचा संगम म्हणजे आई होय. मायेची पाखरण करणारी एक स्त्री होय. एखादी स्त्री जेव्हा अपत्यास जन्म देते त्यावेळेस तिला मातृत्व प्राप्त होते आणि समाजाच्या दृष्टीने ती त्या अपत्याची आई बनते. आईचे खरे प्रेम आणि पालनपोषण या सोबत कशाचीही तुलना केली जाऊ शकत नाही. आमच्या आयुष्यातील ती एकमेव महिला आहे जी कोणत्याही हेतू शिपा शिवाय आपल्या मुलीला भरपूर प्रेमळ काळजी देते. मुलगी म्हणजे आईसाठी सर्व काय असते. जाता जाता एवढेच बोलेल, आई माझी मायेचा सागर, तिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, तिला तिने जीवनाधार. आई मायेचा सागर जीवनाधार. आई मायेचा सागर जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, तिला दिने जीवनाधार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई माझी मायेचा सागर, तिला तिने जीवनाधार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, तिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, तिला तिने जीवनाधार. धन्यवाद.